आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत palakpuri. Palakpuri ही डायजेशनसाठी खूप मदत करते आणि तसंही ती हेल्दी आणि प्रोटीनयुक्त रेसिपी आहे. ती तुम्ही कोणत्याही व्हेजिटेबल्ससोबत किंवा पनीर भुर्जीसोबत सुद्धा खाऊ शकता. आज आम्ही पनीर भुर्जी करणार आहोत, पण पनीर भुर्जीची रेसिपी आज आम्ही आधीही या चॅनलवर केलेली आहे, त्यामुळे त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, तर प्लीज तुम्ही तिथे चेक करा. मग चला तर आज आपण करायला घेऊया palakpuri. Palakpuri करण्यासाठी आपण घेतलेला आहे पालक, त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे कोथिंबीर, 2 मिरच्या घेतलेल्या आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक एक चमच्याप्रमाणे धने, ओवा, जिरं आणि आपला घरातला मसाला आहे घरगुती, आपण आगरी मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घ्या. त्यानंतर ज्वारीच्या पिठाला आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हां, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ. तर चला आता आपण पटकन कृतीला लागूया. मित्रांनो, आपण ना गॅस पेटवलेली आहे आणि त्यात थोडं एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, पालकपुरीसाठी आपल्याला पालक ना पाण्यामध्ये बॉइल्ड करून घ्यायचा आहे. हां, तर पाणी आपलं जरा गरम होऊ दे थोडंसं. आपलं पाण्याला ना पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता आपण काय करूया, त्यामध्ये पालक घालून घेऊया. वेळ नाही लागणार, अगदी 3-4 मिनिटात होऊन जाणार. वरतून आपण देऊया झाकण. हां, आणि गॅस स्लो करा. एक 3-4 मिनिटांनी मी तुम्हाला पुन्हा दाखवते. तुम्ही पाहू शकता आपली पानं ना पालकाची छान बॉइल्ड झालेली आहे. आता आपण काय करूया, आपण गॅस बंद करूया आणि हे ना जरा आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हां, थोडं थंड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मगाशी आपण जो पालक बॉइल्ड केला होता ना, तो आपण ना थंड करत ठेवलेला, त्यातलं पाणी बाजूला केलं आहे. आणि हे आपण बघा, हे बॅटर आपण बॉईल केलेलं पालक आपण थंड करून घेतलेला आहे. मंडळी, आता आपण काय करणार आहोत, आपल्याला एक बॅटर तयार करायचं आहे. तर त्यासाठी आपण काय केलं, मिक्सरचं जार घेतलेलं आहे, मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये ना आपण हे बॉइल्ड केलेलं पालक घालूया.
त्यानंतर त्यामध्ये जातील 2 मिरच्या घालतोय, अशा तोडून घाला. त्यानंतर आपण घालतोय लसूण, आलं आणि कोथिंबीर. त्यानंतर आपण घालूया त्यात धने, ओवा, जिरं. सगळं एक एक चमचा घेतलेला आहे. एक एक छोटा चमचा जो असतो आपला घरातला स्पून नॉर्मल तोही घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला ना, हे वाटून घ्यायचं आहे, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आधी आपण हे वाटून घेऊया बारीक मिक्सरला. चला मित्रांनो, आता ना आपण घेतलेली आहे परात. आपल्याला मळायचं आहे पीठ. तर सगळ्यात आधी आपण घेऊया गव्हाचं पीठ. तर आपण घेतलंय 2 वाट्या गव्हाचं पीठ, 2 वाट्यांना 1 वाटी ज्वारीचं पीठ. यामध्ये आता घालूया आपण चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट. आम्ही लाल तिखट म्हणून आमचा घरगुती मसाला घेतलाय, आगरी मसाला. तुमच्याकडे जो घरगुती मसाला असेल तो घ्या. जर तो नसेल यूज करायचा तर तुम्ही आपलं लाल काश्मीरी पावडर यूज केलीत तरी चालेल. आता हे मिक्स करून घ्या आधी आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. कशामध्ये, मगाशी आपण जे पालकांचं बॅटर तयार केलं ना मिक्सरला, त्या बॅटरमध्ये हे बॅटर आधी आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. आता ना हे छान एकजीव करून घेऊया आपण. आणि जे उरलेलं भांड्यामध्ये आपलं बॅटर आहे ना, त्यामध्ये काय करायचं आहे, थोडं पाणी घोळवून घ्यायचं आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ पाणी टाकून पीठ मळून घ्या, एकदम पाणी टाकू नका. हे पहा, हे ना आधी व्यवस्थित सगळीकडे एकजीव करून घ्या आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ आता मळायला घेऊया.
हे पहा, मस्तपैकी असं फ्रेश ग्रीन कलर आलेला आहे, दिसायला एकदम भारी दिसतोय. हे पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. हे बघा, आपलं पीठ मस्तपैकी मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपण एक 10 मिनिटं झाकण मारून ठेवून देणार आहोत. आता तुम्हाला मी 10 मिनिटांनंतर दाखवते. मित्रांनो, आता एका ठिकाणी ना आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण काय करूया, आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. आपल्याला ना अगदी जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशा मीडियम साईजच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घ्या. तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही डायरेक्ट लाटून घेतलात ना छोटे छोटे गोले करून तरी सुद्धा चालेल. चला, आपलं तेल पण तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या सोडूया आणि मस्तपैकी पुऱ्या आपल्या अशा फ्राय करून घेऊया. खूप हेल्दी आहे मित्रांनो, नक्की घरी ट्राय करा तुम्ही. अशा प्रकारे ना आपण थोड्या थोड्या पुऱ्या करून तळून घेऊया सगळ्याच.
आपल्या या पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर आपल्या व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपी सोबत घेऊन.